नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पाहूया आजची विशेष बातमी काल दिल्ली बॉम्ब स्पॉटच्या पार्श्वभूमीवर जो अतिदक्षतेचा इशारा संपूर्ण कोकण किनारपट्टीला देण्यात आले होता आलेला होता त्या अनुषंगाने महत्त्वाचे जिल्ह्यातील महत्त्वाची पर्यटन स्थळे महत्त्वाची बंदरे महत्त्वाची पूल या ठिकाणी बॉम्बस्फोट विरोधी तसेच घातपात विरोधी चेकिंग प्रशिक्षित पथकामार्फत चालू आहे तसेच विविध ठिकाणी आ, पेट्रोलिंग पोलिसांची पेट्रोलिंग संयुक्त गस्त जसे की बाकीचे स्टेक होल्डर्स पोस्टल सेक्युरिटीच्या दृष्टीने महत्वाचे कस्टम्स असतील कोस्टगार्ड असतील यांच्याही समन्वयातून पोलिस गस्त प्रभावीपणे चालू आहे